सो अक्षय पाटीलची शॉपिंग चालू झाली लास्टच्या दिवशी. काहीतरी किती दोन तासाने निघायचं आहे आणि अक्षय आता बॅग घ्यायला आहे
एक एक पासून आम्ही आता शॉपिंग करतो.
डीमार्टमध्ये, आमच्या डीमार्टमध्ये, डोंबिवली डीमार्ट. कशी वाटते बॅग ही?
बघा कसे बॅग बरे वाटते,
आता तुम्ही सांगाल आम्हाला तेपर्यंत आमची फायनल झाली असेल. या कंपनीची कुठली? ॲरिस्टोक्रॅट. अक्षय पा- आवडले का? एपी आवडले का? मग चल घेऊन टाक.
साईज बी आवडली.
प्राईस पण चांगल्या चांगल्या प्राईस, बॅगेचे प्राईस पण तीन तीन हजार, पाच पाच हजाराचे आहेत. हे बघा, ही बघ साडेसहा हजाराला. सो चलो, ही बॅग आपण फायनल करतोय.
चल मग.
पीची शॉपिंग झाली आहे तिच्यावर आणि आमचा बिलिंग यो करतोय. बिल कमी करणार आहे तो, डिस्काउंट बिस्काउंट देणार आहे अक्षयच्या चॅनलवर. आणि आपण आलाय, आपण आपण देणार आहे, आपण आपला डिस्काउंट देणार आहे.
अरे तसं काय नाही,
ते बघा, आपले मित्र आहेत, हा अभिषेक आणि हा सुमित.
कधी बी आला आमचं नाव सांगा.
कोणी आला कस्टमर त्याला पण टा- दहा पर्सेंट डिस्काउंट देईल ना रे. डीमार्टवाला मरतील नका रे. वॉरंटी वॉरंटी दिली आपल्याला बॅगेची पाच वर्षाची.
काय युट्यूब चॅनल आहे का?
Yes bro, Akshay Patil zero one.
कोणता?
आणि आपल्याला एक नवीन सबस्क्रायबर होणार मित्र, लगेच सबस्क्रायबर करून टाक.
तेव्हा आपला एवढं शॉपिंग होते, पाकी बिकी भेटते
अरे एवढी जाता अर्धी शॉपिंग आधी टी शर्ट करून आलाय भाई. भाई कितीचा टी शर्ट घेतलास?
सतराशेच आहे.
दास शेट झाले भाई आमचा.
ताजा ताजा बिल भरले बघ, ताजा ताजा बिल.
आपला दुकान आहे हा पण इथला ना, अं, सागावचा श्री गणेश.
हम्म
तिथे पण छान कपडे भेटतात, जाऊन येऊ शकता तुम्ही. Warranty card. तर चला मित्रांनो, आता घरी जाऊ, आपल्याला लगेच निघायचंय. साडेचार पाचला आपल्याला कल्टी मारायची घरात, नाही आपली ट्रेन आपल्याला काही थांबणार नाही.
नाही नाही आपण
तर चलो भेटतो.
आता आपला पिक्चर होईल.
A few moments later.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व? मजेत ना? आज अक्षयच्या ब्लॉगची सुरुवात निनाद करतोय. अक्षय आपल्या बाजूलाच आहे, कारण निनादचा चॅनल बंद झाल्यापासून अक्षयचा ब्लॉग चालू आहे. सो आम्ही दोघं आज चाललोय फिरायला. तर कुठे? ट्रेनमध्ये गेलो बसल्यावर सांगू ती. तर आमच्या बॅग दोघांच्या रेडी आहेत.
तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला माहित असेल.
थंबनेल बघितलं क्लिक होतच, त्याच्यामुळे तर आ, सांगणं नाही सांगणं ते एकच झालं. तर सांगून टाकतो की आम्ही चाललो तिरुपती बालाजीला. आमची साडेसातची ट्रेन आहे कल्याणवरून. आता आम्ही कल्याण स्टेशनसाठी डोंबिवलीवरून कल्याणला जाणार आहे. तर आम्ही निघालोय. ए पी जॉब कंप्लीट करून आलाय, मी घरीच होतो, मी रेडी झालो आणि आता आम्ही निघलोय. सो चलो आता आपण डोंबिवली स्टेशनला जाऊन भेटूया आणि एक आपण रिकॅप बनवणार आहे. आम्ही दोघं असे असू, असा हात फिरवला की आम्ही गंजे असू. सो चलो जाऊया आणि कल्याण स्टेशनवरून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया. मित्रांनो, डोंबिवली स्टेशनला आलोय. दहा रुपयाचा तिकीट काढलाय, दहा रुपयाचा कल्याणला जायला.
तिकीट काढले.
बोललो फुकट नको ते दहा रुपयाच्या माग- मागे, बोललो टेन्शन नको. तर चलो आपला डोंबिवली स्टेशन. आणि डोंबिवली स्टेशन नवीन घडतोय हा. एक नवीन संकल्पना आली आहे.
नो, डोंबिवली स्टेशनला आहे. आणि एक मला आता न्यूज माहीत पडली की लॉंग टूरमध्ये भाई पहिल्यांदा ट्रेनला चाललाय. आपण तर खूप ठिकाणी गेलोय, तर भाई फर्स्ट टाइम ट्रेन प्रवासात आहे. तर चलो बघूया भाऊ भाऊंचा या वर्षी आपण एक्सपिरियन्स घेऊ, कसं वाटतंय.
चला मित्रांनो, आता आपली गाडी आलेली आहे आणि आम्ही आता ट्रेन मध्ये सुद्धा बसलेले आहे आणि खूप ट्रेन जरा लेट झाली. तर फायनली आम्ही आता ट्रेन मध्ये बसलेलो आहे आणि आपला फर्स्ट टाइम आहे. तर बघूया आता निनाद आपल्याला ऍडजस्टमेंट करून देतो सीटचा बीटचा. तर चला जाऊया आतमध्ये. ओ फर्स्ट सफर. निनाद आपल्या बॅग घेऊन चालले ना, मी ब्लॉग मध्ये चालले. भारी रे काम, कामाला लावले निनादला मी.
आता घेतलं ते पाच नाही, आपला तीन आणि सहा.
बघा ही आपली पब्लिक. यो इकडे भांज्या मला खायला हे भांजे मला मला ते खाली टाकत.
मित्रांनो, अक्षयशी तुम्ही मगासून संवाद केला, आता पुन्हा एकदा निनाद म्हात्रे करतोय. अक्षयचे ब्लॉग आहेत, पण आम्ही आता सीटवर कम्फर्ट बसलोय.
फुल मजा.
ऍडजस्टमेंट चालू होत्या. काय झालेलं, आमचे आठ सीट आलेले बी थ्री मध्ये, आठ सीट गेलेले बी वन मध्ये. आता आम्ही दोघं बसलोय बी थ्री मध्ये, कारण यांना ऍडजस्ट करताना आता काहीतरी तीन सीट ऍडजस्ट झाल्यात, अजून पाच सीट ऍडजस्ट करायचे आहेत, ऑलमोस्ट पाच. सो थोडं पुन्हा स्टेशन एकदा गेलं की पुण्याला गाडी फील होईल I think most. तर मग तिथे आपण बघू. अक्षय, कसं वाटतंय, एक्सपिरियन्स काय,
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स.
कसं वाटतंय काय ट्रेन फुल जर्नी?
झापूक झुपूक
झापूक झुपूक. अक्षय आपला बिग बॉसचा आपला सूरज चव्हाण, झापूक झुपूक. आणि आपला एकच सगळं सूरज चव्हाण ना, सूरज चव्हाणला सपोर्ट करा.
चव्हाण
आपल्या जी पब्लिक असेल त्यांनी वोटिंग करा आपल्यासाठी, मित्रासाठी. सूरज चव्हाणसाठी वोटिंग झालीच पाहिजे, कारण जो नॅचरल गेम प्ले खेळ जो खेळतोय तो खेळत नाही आहे, तो नॅचरल लाईफ जगतोय फर्स्ट ऑफ ऑल. म्हणजे मी बघतोय जेव्हापासून बिग बॉस, म्हणजे मला आवडत नाही, पण सूरज चव्हाण आहे म्हणून मी बिग बॉस पण बघतो. सो सूरज चव्हाणला सपोर्ट करा.
मराठी माणसाला मराठी माणसाला फुल सपोर्ट.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
चलो आता आम्ही थोडा वेळ जेवतो.
आपली जर्नी चालू झालेली आहे.
जेवायला काय आहे तर पनीर आहे दिदीने आणलेला, मम्मीने कारले दिले. आपण दीदीचा पनीर खाऊ.
फेवरेट. वा
पनीर, कारली आणि अजून काहीतरी भाज्या आहेत. सो आपण बाहेरनं आज काय नाही मागवणार, कारण आपलं घरनं आज आणि उद्याचं मोस्ट ऑफ घरचं जेवण. त्यानंतर दोन तीन दिवस तर आपल्याला बाहेरचंच खायचं आहे. सो दोन दिवस घरचं खाऊ, मग आठवण येते जेवणाची घरच्या. सो चला पुढे भेटू जेवताना. आमची आजची ट्रेनमधली डिश तुम्हाला बघायला भेटेल. सो चलो तेव्हा भेटूया.
तर चला फायनली आपण जेवायला बसले.
ए जेव ना,
पनीरची भाजी, अर्धा जेवण झाले माझा, बटाटा बिटाटा.
जेव ना. का झुकझुक गाडीत आऊ नाही?
इथं बाबू तर जेवण मोकला झाले.
आऊ खायचं असत.
काय बाबू, दूध तर कुठे जायचं तुला? गाडी कशी आलते?
बाबू गाडी कशी आणते?
निनाद पण निनाद पण बसले जेवायला.
बाबूची जुजू गाडी या जेवायला.
<laughs> कशी भाज्या
फुल एन्जॉय.
ही बघ बाबू, ट्रेन दाखव तुझी, ट्रेन ट्रेन दाखव तुझी. चला आपण आता मस्त जेवून घेतो.
सो मित्रांनो, आताच आपण पुन्हा सोडलाय. पुण्यावरून आपण निघतोय पुण्याला. मोस्ट ऑफ गाडी फिल झालेली आहे. आम्ही दोघं आलेलो जरा ऍडजस्टमेंट करायसाठी, पण अजून काय झाले नाही. सिटिंग अरेंजमेंट होऊ द्या, मग मोस्ट ऑफ अरेंजमेंट होतील. सो चलो आपण आता थोडा रेस्ट घेऊया आणि मोस्ट ऑफ आपण हा ब्लॉग कंटिन्यू करतोय का थांबवायचा?
हो ना.
आपण पुढचा ब्लॉग पण याच्यात कंटिन्यू करू. उद्याचा डे पूर्ण कव्हर करू आणि मग नेक्स्ट ब्लॉग परवाचा वेगळा करू. सो चला भेटूया उद्याच्या मॉर्निंगला. तेपर्यंत तुम्ही सुद्धा आराम करा. चलो bye.
The next morning.
सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आपण आले अनोळखी जागेवर. तुम्हाला काही माहित नाही कुठे आले.
मस्त काय भरपूर दिसत
मस्त पवन चक्क्यांचं दर्शन झाले. पवन चक्क्या
पाहुरे तो
एक नंबर व्ह्यू. निनादने घेतले सकाळ मस्त फ्रेश बिश होऊन मक्यावर झोप घेतले.
डाएट फूड.
रात्री दोन वाजेपर्यंत काही आम्ही झोपलो नाही, फुल मजा घेतली. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू थोडा भारी.
ओके
आता बघूया आम्ही एक वाजेपर्यंत पोहोचू. मी पण आता मस्त फ्रेश होतो आणि वापस तुम्हाला भेटतो. चला या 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 काचेतून दिसत नाही, काच जरा घाण आहे.
हे बाबा आपल्याला सपोर्ट कर. हम्म ठीक है.
तर भाऊ भाऊ बोलतो आपल्याला नंतर साफ करून देणार आहे मस्तपैकी.
गाड़ी रुकेगा
त्यांनी आता ट्रेन साफ करायला घेतले सकाळ सकाळ. करके देगा ना बाद में,
तो मिलेगा ना, गाड़ी रुकेगा तो.
गाड़ी रुकने के बाद करके दे. हाँ क्या
Thank you भाई.
Thanks करेगा. हे पूर्ण क्लीन करून देणार आहे. जरा मस्त व्ह्यू येत नाही चांगला वाला.
Aadhaar, PAN card sir, driving licence, pass, photo.
Passport बिसपोर्ट नको, पाकिट जेवण आले आम्ही.
Sir देखिएगा सर मनी.
नहीं नहीं नहीं, मैं घर से नया लेके आया दो सौ रुपये का. यार डबा संपेपर्यंत उठू नको. तर चला चला निनाद इथे घेतो शूट.
चाय वाला चाय
कसं येतं बघून निनाद आयडीला सर्च करा निनादच्या पाठात निनाद म्हात्रे हा व्ह्यू बघायला भेटेल. चला आपण मस्तपैकी आता फ्रेश होऊन घेऊ. निनाच्या दोन वेळा व्हिडिओ मध्ये आलाय तो असतंय. दोन वेळा व्हिडिओची वाट लावली निनाची. बघा येऊन या व्ह्यू करतो.
काय बाबू, काय पिते?
O R S प्यायची.
ओरेस पॉवर.
पावर घ्यायची.
नाव काय तुझं? नाव काय?
ईश्वरी.
ईश्वरी. चला आपण घेऊ, फ्रेश हो. मस्त आपल्याला मस्त फ्रेश होऊन घ्या, नंतर तुम्हाला वापस भेटतो. शाता बघा शाता. फायनली आपण फ्रेश फ्रेश मस्त झालो. आता निनाद आले कॉफी प्यायला. कशी का टेस्ट करून बघ निनाद, चांगले का? आम्ही आले बाहेर, आपली ट्रेन इकडे.
नाश्ता घ्याव का काही? डोसा घ्याव का?
डोसा इडली नको नको नको, काय ना.
डोसा घेऊ? डोसा आहे, मसाला डोसा.
कॉफी घ्या आपल्या, मस्त कॉफी प्या आपण. मस्त की कॉफी पिऊन घेतो मस्त की, आणि ट्रेन पाच मिनिटात निघेल. चला.
डोसा घ्यायचा सर? कॉफी.
मस्त आहे. डोंबिवलीची टेस्ट आहे. हा, फायनली आम्ही आता मस्तपैकी फ्रेश ब्रेश झालं ना, पैसे वालो मस्त पंप केले जरा, दोन तीन वेळा टांगलो, दोन तीन वेळा मस्त इथं वरती टांगलो. तो बा एक कसा वरती बसले मस्त की टी शर्ट बिशर्ट चेंज केले मस्त. निनाचे पोटल्या झोपले आरामशीर. आणि इकडं आपला काही व्ह्यू काही बरं चांगला ना होत, तो स्टेशन आल्यावर क्लीन करून देणार. किती वेळा सांगला त्याला, ते साईडला त्याची हाईट नव्हती पुरं. तर आता आता जरा बरा वाटतं, मस्त फ्रेश झाला, टी शर्ट बिशर्ट चेंज केले.
पण त्याला इज्जत आहे भाई. हा भाई, पण त्याला इज्जत आहे भाई. त्यांनी स्टेशन ते साईडला आलं तरी ये साईडला होतून बरंच तरी फिरवला स्टाफसाठी.
हा ना, निनाद त्याला स्टार दिला ना फीडबॅक मध्ये. किती star आहे?
Five star, five star direct.
म्हणजे आपण जे कुठलं ज्या सीटवर बसतो तिथं क्लिनिंग असतं, ती कशी क्लिनिंग करतो ते निनादने फीडबॅक तो असा घेऊन येतं, त्याच्यावर निनादने करून दिलंय. अं, पण त्याची हाईट नव्हती ओपत, पोचत नव्हती हाईट, तरी पण तो जाऊन त्याने कशी तरी क्लिनिंग केली थोडीफार. इकडे इकडे राहिले, नंतर आता या साईडला स्टेशन आल्यावर करून देणार आहे. बघू आता कशी करून देतो, त्यानुसार ऍडजस्टमेंट करून घेऊ आपण.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste What's left? And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on.
पतोष
आता हंबा येईल. हंबा
कुठे आपली आपली गाडी कुठे?
करायला बघायला आले. दे, आम्ही घालू थांब.
घाल लवकर घाल. पटू शॉक चालतो शॉक. मला दे नाही, मला दे. मामा नाही देणार,
दे मामाला, दे मामाला, दे दे ले
नाही देणार मामाला. दे लवकर. तो बघ, तो मामाला
माम माम.
मामाला बघ. आला का? नाही आला. आंबा आंबा
बस इथे बस, आंबा वगैरे येईल बघ. आंबा येईल, आंबा. अरे अशा बस, आंबा येईल, आंबा.
ही
तो फॅन.
काय आहे?
पवनचक्की, पवनचक्की काय आहे?
कुठे फॅन आहे? फॅन आहे कुठे?
पवनचक्की. अरे पवनचक्की बोलायचं काय?
फॅन नाही ते, पवनचक्की आहे, पवनचक्की.
इंग्लिश मध्ये विसरलो. फॅन नाही येतो. आपल्या शब्दाला इज्जत देऊन दादाने आपले हे साफ केले, एक नंबर क्लीन केले.
बाईने फुल कष्ट केले ना, झापूक झुपूक डायरेक्ट एक नंबर क्लीन करून घेतलंय.
भाई नाम क्या आपका?
भाई तेरा नाम क्या है?
हा, अमरजीत. अमरजीत, अमरजीतला फुल इज्जत आहे भाई.
अमरजीत. <laughs> फुल इज्जत श्रीमन भाई.
रेग्युलर ट्रेनला असतो. संध्याकाळी साडेसातच्या ट्रेनला, हर टाइम साडेसातच्या ट्रेन मध्ये राहते काय?
ही काच बघा, ही काच बघा आणि ही काच बघा कशी.
आता आपल्यासाठी जाम त्याने मेहनत घेतली भाई. Thank you भाई.
बाटली त्याची अर्धी अर्धी बाटली खाली भरली. फुल इज्जत.
फुल इज्जत आहे भाई.
ही काच बघा, ही ही विंडो बघा आणि ही विंडो कडक ना भाई, फुल चमकवले. आमच्या दोन बी एम डब्ल्यू वाल्या बाई. नंबर बी व्ही आय पी घेतले आम्ही, एकवीस एकवीस. हिला बी किती एकवीस आहे का हिला? हिला चोवीस एकवीस. बॅगा मस्तपैकी पॅक केल्या. आता मस्तपैकी निघू आम्ही बसून.
आम्ही मेन कमान निवडले आणि इथं आपल्या बॅगा बिगा चेक करत आपण. गाडी चेक केल्याशिवाय सोरीत नाही, पाण्याची बाटली पण नाही. फोटो काढा आपला सगळ्यांचा ना. फोटो काय ग्रुपचा? एक ग्रुपचा.
नमस्कार मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहोत ते म्हणजे या हॉलमध्ये. आपल्याला वेटिंग दिलेली आहे, वेटिंग हॉलमध्ये बसलोय. तर हे आपले इकडचे आमच्या काकांचे मित्र आहेत आणि हे इकडे राहतात. तर अं, नागराज काका नाव आहे आणि जर तुम्ही कधी इकडे आले तर नागराज काकांना तुम्ही कॉल करू शकता. कितना क्या? रुको रुको, एक मिनिट. हा, बोले. ठा-
बालकुमला रहता है नागराज.
पहिले आपल्या ठाणा बालकुमला राहायचे दादा, इकडचेच प्रॉपर आहेत. आणि इकडे काय तुम्हाला सोय हवी असेल, म्हणजे रूम असेल किंवा गाड्या असतील, काही असेल तर आपल्याला हेल्प करतील. मी नंतर डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर देईन किंवा इथे हेडलाईनला खालती पण नंबर येईल. तर अं, काही असेल तर नागराज दादांना फोन करा, ते हेल्प नक्की करतील. बरोबर ना दादा? हेल्प करोगे? येस. सो अक्षय पाटील यांच्या ब्लॉगमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये नंबर घ्या.
डिस्क्रिप्शन मध्ये चला फायनली आम्ही चाललो आता टकली करायला. टकली एकदम शाकाल. आज बाबूची बी टकली करायची. बाबू टकली करायची, टकी टकी टकी
नाही, तो नाही बोलत.
टक्की करायला. चला मस्तपैकी जाऊ. आता एक केसा फिरवायची सवय वाट लागेल.
सेफ आहोत रे.
नुसती टकलीवर हात फिरवायला.
बाबा कसं डोसतील, मी कसं दिसेल?
वरती सेफ आहोत.
तुम्हाला नंतर दाखवतो आम्ही कसं दिसतो.
हे बघ, असं असा एक दोन तीन.
असा.
फायनली आपण आल्यासारखं आणि आपला मुंडन केलेलं आहे. तर चला आता जाऊया वरती आणि आंघोळ करायला जाऊया. आता पहिले आंघोळ करून मग फ्रेश होऊ आणि चेंज वगैरे करून मग बाहेर पडूया.
तर चला फायनली आम्ही आता रूम शोधायला चालले आणि रूम आता दहा मिनिटात इथं दाखवतात. मस्तपैकी बॅग घेऊन चाललंय. सिक्स एट सिक्स निनाद आहे आणि बाबा आहे. नाही आपली बॅग मस्त चालले ढकली ढकली. रेंगलात रेंगलात कुठे निनाद येईल का आज? नुसतं बंगलेच आहे तेव्हा. साडेपाचशे रुपयान बंगला, पाचशे रुपये रिटर्न नंतर फक्त म्हणजे पन्नास रुपयान, पन्नास रुपये बंगला. चालले गाडी रेंगले रेंगले. आम्ही तीन रूम घेतलेलं. आता लास्टचा रूम आमचा, आम्ही तिघा जण झोपू.
निनाद निनाद ते बाबा. चला रूम मध्ये गेल्यावर आपण तुम्हाला भेटतो. रूम दाखवतो तुम्हाला कसा कसा नाही. तर चला फायनली आम्ही रूमवर आले आहे. आम्ही ट्रस्टची ट्रस्टवाल्यांची रूम आहे. असं ऍडजस्टमेंट करून द्यायला लागतं त्याला, ते कशी त्याला एक नंबर आहे.
रेट काही बी समजा
बाई चादर बघ, घुंगरी घुंगरीच बोलताय ना,
घोंगडी
घोंगडी. इथे बाथरूम आहे, इथे आईना, आईना का आरसा आहे हो.
आता आहे ना आता आरशान बघून करशील काय?
दिसत की बाबा
मी पण आरशान बघून करशील का
टकली हो भी हात फिर दिसत टकली हो हात फिर. यो बेड आहे ऍडजस्टमेंट नाही. या अलमारी ते कपडे इथे रचून ठेवता आम्ही आता मस्तपैकी. दिसत इथे कपडे लावून ठेव. चला मस्तपैकी आता फ्रेश, आता वापस फ्रेश व्हायची गरज नाही. आता मस्त आपण फिरू चल बाहेर, फिरायला बिरायला जातो जरा बघतो कसं आहे.
नेटवर्क गेलं रूम मध्ये जरा
नंतर तुम्हाला वापस बाहेर भेटतो. तुम्ही रूम बघला असेल ना, करा भारी.
तर नेटवर्क गेले तर करू का?
चल ना बाहेर जाऊ. आम्ही मस्तपैकी टाकले वेकले केले ना, आता फ्रेश ब्रेश होऊन आम्ही चालले ट्रस्टवाल्यां जेवण करायला. न बाबू कुठे चाललो तू? जेवायला चाललाय? थार घेऊन, थार घेऊन चाललाय.
नको.
बघा मामा आणि भांच्याचा प्यार बघा किती. टकले टकले दोघा.
टकलू मामा म्हणजे
कुठे चालले तू? कुठे चालले? चला मस्त आहे. कुठे नाही ना जेवायला काय मेनू काय असेल?
इंद्रायणी राईस, सांबार, चटणी.
हा बघूया तिकडे गेल्यावर तुम्हाला सांगतो. मस्त हे लाइटिंग बघ एवढी भारी, मस्त एक नंबर लाइटिंग लावले.
मित्रांनो, आम्ही आता जेवणासाठी निघालो तर होतो, पण जो रूट होता तो आम्हालाही माहित होता, कारण आम्ही फर्स्ट टाइम आहे. दादा आला होता, पण दादा होता तिकडे बघा भांजा कसा बसलाय बघा भांजा. सो आपण म्हणता म्हणता आलो मंदिराकडे.
मामा म्हणजे प्यार.
आपण बघू शकतो उद्या दर्शन घ्यायचंय आणि आपण आज मंदिराकडे दर्शन घेतोय.
उद्या आपला दर्शन इथे.
सो चलो इकडे पुढे जाऊन प्रसादाला आहे, प्रसादाला याचा स्वाद घेऊया आणि त्यानंतर पुन्हा एकदा रूम बरोबर उद्या दर्शनाला यायचंय लवकरच. सो उद्या या मंदिरात आपण दर्शन घेतोय. सो चलो भेटूया.
काय हो नाईट येऊ.
नाईट व्ह्यू भेटणार नव्हता उद्या, तर आजच नाईट व्ह्यू घ्या. तर चलो मोल या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बघितला पोऱ्या कसा जापतोय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपण आले.
Welcome to प्रसादालय. प्रसादामध्ये एक सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. I think लांब अशी थ्री डी पेंटिंग सारखी वाटते, पण जी पेंटिंग केली ती जबरदस्त आहे. खूप मेहनती पेंटिंग, खूप मेहनत. आता ती स्टोरी not मला नाही माहिती. शंकराचे अवतार दिसत आहेत सगळे मला तिकडे. आणि इकडे म्हणजे बालाजीची विष्णू अवतार म्हणजे बालाजी आपला.
सो चलो आपण जाऊया आता.
आम्ही मग आतमध्ये एंटर केले ना, आपला डिश लावूनच ठेवले भजे अशी केलनीच्या पाण्यावर कलास उलटा.
ये अक्षय इकडे बोलतोय आपल्याला बरोबर आहे.
पब्लिक बघा कशी जेवायला. हे कसली कसली भाजी आहे, शिंग दिसते फक्त. फायनली मस्त सांबार के साथ राईस आलेले आहे आणि इकडे चटणी गोड गोड भात, इथं इथं चटणी आहे. इथे
निनादने कालवून मोकला.
निनाद कालून मोकला झाले जोर जे जोर नसते.
आता सांबार पसरला तर
तुझे खाते का नाही लवकर? का लवकर
करा कसे खाता करा.
दे लवकर का. चला मस्तपैकी आपण जेवून घ्या.